अल्टो गाडी कॅनलमध्ये पडून 6 जण ठार. सांगलीच्या तासगाव मणेराजुरी मार्गावर मंगळवारी मध्यरात्री झालेल्या अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. तर या दुर्घटनेत एक जण जखमी आहे. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार चिंचणी तासगाव मणेराजुरी मार्गावर चिंचणी हद्दीत रात्री 1:30च्या सुमारास हा अपघात घडला. त्यावेळी अल्टो कार थेट ताकारी कॅनलमध्ये जाऊन कोसळली. पाणी नसल्यामुळे हा कॅनल कोरडा आहे. त्यामुळे वेगात असलेली अल्टो कार कॅनलमध्ये दणकन आदळली व जबर धक्क्याने कारमधील 6 जण जागीच ठार झाले, तर एक महिला गंभीररित्या जखमी झालेली आहे. या घटनेतील सर्वजण एकाच कुटुंबातील असल्याचे सांगण्यात येत आहे. हे कुटुंब तासगावमधील होते. अपघातावेळी अल्टो कारमध्ये एकूण 7 जण होते. मुलीच्या वाढदिवसानिमित्त पाटील भोसले कुटुंबीय तासगाववरून वाढदिवसासाठी कवठेमहांकाळ येथील कोळके गावामध्ये गेलेले होते. तेथून परत असताना हा अपघात घडला. चालकाच्या डोळ्यावरती झोप आल्याने त्याला डुलकी लागली असावी आणि कार थेट कॅनॉलमध्ये जाऊन कोसळली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या दुर्घटनेतील मृतांमध्ये 3 लहान बालकांचाही समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच गावकऱ्यांसह स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्य केले. जखमी महिलेला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेले आहेत. एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू झाल्याने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत अभियंता राजेंद्र जगन्नाथ पाटील वय वर्ष 60 हे स्वतः चालक होते. पत्नी सुजाता राजेंद्र पाटील वय वर्ष 55, मुलगी प्रियंका अवधूत खराडे वय वर्ष 30, नात ध्रुवा वय वर्ष 3, राजवी वय वर्ष 2, कार्तिकी वय वर्ष 1, जखमी मुलगी स्वप्नाली विकास भोसले वय वर्ष 30, राहणार कोळके.